या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
या गणेशोत्सव काळात विविध सार्वजनिक मंडळे सामाजिक, सांस्कृतिक, पर्यावरणपूरक असे उपक्रम राबवतात. मंडळात असलेला बाप्पांचा थाट तर त्याहून सुंदर. कुठे रक्तदान शिबिर तर कुठे महाप्रसाद भंडारा उपक्रम राबवतात. सरदवाडी येथीलही शिवालय प्रतिष्ठानच्या वतीने या काळात भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन केले होते. या प्रसंगी या उपक्रमास कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अनिल सरवार व तालुक्याचे आमदार राजाभाऊ वाजे यांनी भेट दिली. कुठे भजन कीर्तन तर कुठे सांस्कृतिक कार्यक्रम, तर कुठे रक्तदान शिबिर, तर कुठे महाप्रसाद भंडारा असे उपक्रम राबवून लाडक्या बाप्पाचा पाहुणचार करण्यात आला. या माध्यमातून कुणी वंचितांचा आधार बनले. असाच उपक्रम सरदवाडी येथील शिवालय प्रतिष्ठानने राबवला असून येथील कार्यकर्त्यांनी सचिन लोणारे यांच्या मार्गदर्शनातून गणेशोत्सव काळात भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन केले होते. या उपक्रमास कामगार शक्ती फाउंडेशनचे संस्थापक अनिल सरवार व तालुक्याचे आमदार राजाभाऊ वाजे, नगरसेवक शैलेश नाईक, पंकज मोरे यांनी भेट दिली. SCN न्यूजसाठी तुषार काळे.
सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या निमित्त खूप खूप शुभेच्छा. शिवालय मित्रमंडळातर्फे खूप चांगले असे उपक्रम गणपती उत्सवानिमित्त राबवले जात आहे. यापुढेही त्यांनी असंच काम करत राहावं अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. परत एकदा सर्व गणेश भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
महेश भाऊसाहेब गोले, शिवालय प्रतिष्ठानचा सभासद. आम्ही 2004ला मंडळाची स्थापना केली शिवालय प्रतिष्ठानची आणि त्यानंतर दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही महाप्रसादाचं आयोजन करतो आणि आमच्या इथे 2,500 ते 3,000 पब्लिक महाप्रसादाचा लाभ घेतील सालाबादप्रमाणे. आणि यंदाही आम्ही आयोजन केलेलं आहे आणि यंदाही आमच्या मते यावर्षी पण पब्लिक जास्त प्रतिसाद देते आम्हाला आणि 3,000 आणि 3 ते 3,500 पब्लिक जेवून गेलेली आहे आणि आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत.